नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण नुकतीच एक 2-3 दिवसापूर्वी आपल्या नवीन क्षेत्रामध्ये म्हणजे 2 एकरामध्ये सघन पद्धतीने आंबा बागेची लागवड केली 12 बाय 8 फुटावरती आणि त्याचे काही पोस्ट आपण आपल्या फेसबुक आणि यूट्यूब चॅनलवरती दिले. तर बऱ्याचशा शेतकऱ्यांचे प्रश्न आले की आम्हालासुद्धा आंबा बागेची लागवड करायची आहे, तर त्याबद्दल आम्हाला पूर्ण मार्गदर्शन द्या. तर नर्सरी कोणती निवडावी, रोपे कशी असावीत, चारी काढावी की खड्डे घ्यावेत, खड्ड्यांमध्ये खत कोणतं वापरावं, तर झाडे लागून निघाल्यानंतर त्याची छाटणी कधी करावी, त्याला आळवणी किंवा खताचं व्यवस्थापन कसं करावं, झाडाची फूट कधी निघेल किंवा फवारणी कशी असावी, ते सगळे प्रश्न आहेत, त्याची उत्तरं आपण आता घेऊन आलेलो आहोत. व्हिडिओ थोडासा मोठा होईल पण तुम्ही शेवटपर्यंत बघा. मला खात्री आहे की आंबा लागवडीबद्दलचे तुमचे जेवढे प्रश्न असतील तेवढे या व्हिडिओमधून तुम्हाला त्याची उत्तरं मिळून जातील. त्या व्यतिरिक्त जर तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये लिहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. बरेचसे शेतकरी आम्हाला विचारतात आंबा लागवड करायची आहे. माझा प्रश्न असतो तुम्हाला आंबा लागवड का करायची आहे? तर त्यांचं म्हणणं येतं की आमच्या या मित्राने केली, त्याला चांगलं उत्पन्न मिळालं म्हणून मी करू इच्छितोय. पण मित्रांनो, त्यांचे कष्टसुद्धा बघा. व्यावसायिक पद्धतीने आंबा शेती जर करायची म्हटलं तर त्यामध्ये भरपूर कष्ट असतात. वेळोवेळी फवारणी, वेळोवेळी खत व्यवस्थापन आणि त्यानंतर आलेला मोहर जपणं आणि त्याचं फळात रूपांतर करून घेणं आणि फळांची चांगली साईज आणणं, तेही वेळेच्या आधी म्हणजे मे महिन्यामध्ये तुमची हार्वेस्टिंग झाली पाहिजे तरच आपल्याला चांगलं उत्पन्न मिळतं. हे सर्व जर आपण व्यवस्थापन करू इच्छित असाल किंवा करू शकत असाल तरच आंबा बागेकडे वळा. मोठा प्रश्न आहे की आपली जी जमीन आहे ती कशी आहे. मध्यम ते हलक्या स्वरूपाची मुरुम किंवा मुरुम माती जमीन असेल तर माळा रानावरती वगैरे आंब्याचं पीक चांगलं येतं. जर आपल्याकडे अगदी काळी भोर ब्लॅक कॉटन सॉईल काळी माती असेल तर त्याच्यामध्ये सहसा आंबा ओटत नाही. आंब्याची जी उंची आहे ती खुजी राहते आणि झाडाची कॅनोपी व्यवस्थित होत नाही आणि झाडाला उत्पन्नही चांगलं मिळत नाही. तर आपल्याकडे जर हलकी जमीन असेल ज्याच्यामध्ये बाकीची पिकं सहसा येत नाही आहेत किंवा आपल्याला उत्पन्न खर्च जास्त येतोय तर अशा जमिनीमध्ये आपण आंबा बागेकडे वळायला हरकत नाही. आंब्याला पाणीसुद्धा कमी लागतं, म्हणजे अगदी उन्हाळ्याच्या दिवसामध्ये आठवड्याभरात आपण दोनदा ड्रीप 15-15 लिटर जरी प्रति झाड पाणी सोडलं तरी पण आपल्या 5 ते 6 वर्षाची बाग असेल तर ते आपण व्यवस्थापन व्यवस्थित करू शकतो. तर आपण जमीन निवडल्यानंतर आपण सर्वप्रथम जमिनीमध्ये माती परीक्षण करून घ्या. मातीमध्ये जर आपलं सेंद्रिय कर्ब बऱ्यापैकी असेल आणि फॉस्फरस पोटॅशची जे प्रमाण आहे तेही व्यवस्थित असेल तर आपण फळबागेकडे वळायला हरकत नाही, कारण कोणत्याही फळबागेसाठी फॉस्फरस आणि पोटॅश हे महत्त्वाचं आहे. तरी काही हरकत नाही. बऱ्याचशा वेळेला असं असतं की जमिनीमध्ये फॉस्फरस मोठ्या प्रमाणावरती आहे, पोटॅश कमी आहे किंवा त्याच्या विरुद्ध, तर आपण वरून वरखतं देऊन किंवा अगदी सेंद्रिय खतं देऊन ह्याचं प्रमाण आपण शेतीमध्ये वाढवू शकतो. आणि त्याच्यानंतर जे खतं व्यवस्थापन असणार आहेत ते आपलं माती परीक्षणाचे जे रिझल्ट्स आहेत त्याच्याप्रमाणे आपण करायचं आहे. त्याच्यानंतरचा सगळ्यात प्रश्न शेतकऱ्यांपुढे महत्त्वाचा असतो की आंबा लागवड करायची तर ठरलं पण रोपे व्यवस्थित मिळत नाहीत, कारण आजूबाजूच्या ज्या नर्सरीज आहेत त्या कोणत्याही नर्सरीत सध्या तरी, म्हणजे मी असं पाहिलेलं आहे, महाराष्ट्रातल्या 80% नर्सरीज स्वतः रोपाची बांधणी करत नाहीत. नर्सरीवाल्यांना मी जर विचारलं की ह्याची साईन कांडी म्हणजे मातृवृक्ष आहे तो कोणता आहे, तर बऱ्याचशा नर्सरीवाल्यांना ते सुद्धा सांगता येत नाही. तर आपल्याला सुरुवातीला जेव्हा आपण आंबा लागवड करतो तेव्हा सगळ्यात मोठा खर्च जो असतो तो नर्सरीचा म्हणजे रोपांचा असतो. म्हणजे अगदी सरासरी तुम्ही एक वर्षाचं जर रोप घेतलं तर 60 ते 70 रुपये आणि 2 वर्षाचं रोप जर घेतलं तर अगदी 160 रुपये ते 200 रुपये प्रति रोप एवढा आपला खर्च होतो. आणि जर एवढा खर्च आपण करणार आहे तर ते रोप कोणता आहे किंवा त्या रोपाचं मातृवृक्ष कोणता आहे, त्या मातृवृक्ष कुठला आहे, म्हणजे तो गुजरातचा आहे, साऊथचा आहे की कोकणातला आहे की घाटावरचा आहे, हे जर आपल्याला कळलं नाही तर सुरुवातीचा खर्च आणि नंतरचं आपलं वेळ आणि वर्ष हे पूर्ण वाया जाण्याची शक्यता असते. त्यामुळे आपण जी नर्सरी निवडणार आहे ती सहसा आपल्या आजूबाजूची नर्सरीच निवडा, जिथून इतर लोकांनी किंवा आपल्या मित्रमंडळींनी रोपं आणली असतील आणि त्यांची बाग कशी आहे ते एकदा बघा, त्यांचं उत्पन्न कसं आहे ते बघा. आम्ही आमच्या अनुभवातून ज्या नर्सरीज आम्हाला माहिती आहेत, जिथून आम्हाला मातृवृक्ष किंवा सायनकांडी वगैरे कुठून आणतायत हे सगळं माहिती आहे, तिथूनच आम्ही आम्हाला रोपं घेऊन आलो. आणि बऱ्याचशा शेतकऱ्यांनी आम्हाला त्यावरती प्रश्न विचारले. तुम्हाला जर रोपांविषयी अजून काही प्रश्न असतील किंवा तुम्हाला माहिती हवी असेल की रोपं कशी असावीत आणि कोणत्या नर्सरीतून आणावीत, तर आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये लिहा. मी तुम्हाला आपण जिथून रोपं आणली त्याची माहिती नक्की देईन, जेणेकरून तुमचाही फायदा होईल. तर त्याच्यानंतर पुढे गेल्यानंतर जेव्हा आपण रोपं आणणार आहे तेव्हा ती नर्सरी शासनमान्य असावी हे लक्षात घ्या, कारण शासनमान्य नर्सरीचं जे बिल असतं ते आपल्याला नंतर आपण कोणत्याही म्हणजे आंब्यासाठी जे अनुदान आहे सहसा भाऊसाहेब फुंडकर योजनेतून किंवा रोजगार हमी योजनेतून आपण आंबा लागवडीला अनुदान घेऊ शकतो. तर त्या अनुदानासाठी शासनमान्य नर्सरीचं बिल आपल्याला उपयोगी पडतं. नर्सरीतून जेव्हा आपण रोपं आणतो तेव्हा सगळ्यात महत्त्वाचं त्याच्यामध्ये डिंके आणि गुच्छा हे दोन रोग नसावेत ही खात्री करून घ्या. कारण मित्रांनो, आमचा अनुभव आहे, आम्ही आमच्या पहिल्या बागेमध्ये आम्हाला काही रोपं मिक्स आली होती गुच्छा रोगाची, ती रोपं आम्ही शेवटपर्यंत प्रयत्न केले ती रोपं तयार करण्याचा किंवा ती झाडं तयार करण्याचा किंवा त्याला उत्पन्न घेण्याचा, पण जवळजवळ 70% रोपं त्यातली पूर्णपणे खराब झाली किंवा खुजी राहिली, त्याला कोणतेही उत्पन्न निघत नाही. शेवटी आम्हाला ती रोपं काढून टाकायला लागली. तर मित्रांनो, मालफॉर्मेशन किंवा गुच्छा रोगाचं रोप जर तुमच्या बागेमध्ये आलं, सहसा ते येऊ नये यासाठी प्रयत्न करा, नर्सरीतून रोपं निवडून घ्या. मग आम्ही जेव्हा लोकांना एखादी नर्सरी सजेस्ट करतो किंवा सांगतो तेव्हा आम्ही खात्री करून घेतो की त्या नर्सरीतून तुम्हाला रोपं निवडून गुच्छा आणि डिंक्या नसलेली चांगली रोपंच मिळतील. तर ती गोष्ट तुम्हीसुद्धा बघून घ्या. आणि जर चुकून एखादं गुच्छाचं किंवा डिंक्याचं रोप आलं तर काही प्रॉब्लेम नाही, आपण ते कंट्रोल करू शकतो. पण मालफॉर्मेशन किंवा गुच्छाचं एखादं रोप आलं तर ते रोप बाजूला काढून टाका आणि ते नष्ट करून टाका, कारण त्याचा प्रादुर्भाव इतर रोपांवरती सुद्धा होऊ शकतो. जेव्हा आपण नर्सरीतून रोपे आणतो त्यावेळेला कोणती काळजी घ्यायची ह्याचा एक वेगळा व्हिडिओ आम्ही आमच्या यूट्यूब चॅनलवरती एक 2 ते 3 दिवसातच देत आहोत, तर त्याच्यातून तुम्हाला रोपांविषयी पूर्ण माहिती मिळून जाईल. तुमच्या भागामध्ये म्हणजे तुमच्या गावामध्ये ती रोपं आल्यानंतर सहसा एक 6 ते 7 दिवस ती रोपं तुमच्या इथे ठेवा, म्हणजे ती अगदी शेडमध्ये वगैरे ठेवण्याची गरज नाही, मोकळ्या वातावरणात ठेवून द्या. ह्याला म्हणतो आपण आमच्या टेक्निकल भाषेत आम्ही याला म्हणतो रोपांचं हार्डनिंग करायचं आहे. हार्डनिंग म्हणजे काय, जी रोपं नर्सरीतून आलेली आहेत, जनरली ती शेड नेटमध्ये वगैरे किंवा शेडमध्ये वाढवलेली असतात, ती रोपं जेव्हा आपल्या वातावरणात येतात तेव्हा त्या रोपांचं हार्डनिंग होणं गरजेचं आहे. म्हणजे ती रोपं आपल्या वातावरणाशी एकरूप होणं गरजेचं. त्याला थोडंसं एखादी फवारणी म्हणजे साध्या बुरशीनाशकाची फवारणी घेतलीत किंवा अगदी पाणी दिलं तरी चालेल आणि त्याच्यानंतर आपल्या लागवडीचं व्यवस्थापन करा. सहसा घाटावरती लोक केसर ह्या जातीची निवड करतात. तर केसर हा जो आंबा आहे हा मूळचा गुजरातचा आहे आणि गुजरातच्या आंब्याची, गुजरातच्या रोपांची जी साईज आहे, फळाची जी साईज आहे ती आपल्याला चांगली मिळते. बरेचसे शेतकरी कोकणातून वगैरे रोपं आणतात. माझा पर्सनल किंवा आमचा अनुभव जो आहे तो कोकणातल्या रोपांबद्दलचा एवढा काही चांगला नाही, कारण कोकणामध्ये बऱ्याचशा नर्सरी ज्या आहेत त्या गुजरातवरूनच साईन कांडी किंवा मदर प्लांटच्या जे मातृवृक्षाचं जे कांडी आहे ती आणतात आणि त्याचं कलम बांधतात. पण दमट वातावरणात वाढलेली ही रोपं असतात, त्यामुळे घाटावरती जेव्हा आपण त्याची लागवड करतो, म्हणजे घाटावरचं वातावरण थोडंसं उष्ण आणि कोरडं आहे, तर त्यामुळे मर रोगाचा प्रादुर्भाव किंवा झाडे जळणे, झाडे करपणे याचा प्रादुर्भाव थोडा जास्त असतो. त्याच्या व्यतिरिक्त आमच्या अनुभवानुसार भिरूड किंवा खोडकिडा ह्याचा प्रादुर्भावसुद्धा अशा रोपांना जास्त होतो. हा अनुभव वैयक्तिक असू शकतो, मी म्हणत नाही, मी म्हणतोय ते पूर्ण बरोबरच असेल, पण मी माझा अनुभव तुम्हाला सांगतोय. तर आम्ही जी रोपं जी प्रेफर केलेली आहेत किंवा आणलेली आहेत ती गुजरातमधून आणलेली आहेत. म्हणजे तर तुमची रोपं तुमच्या भागामध्ये आली, केसर जातीचं समजा तुम्ही जर निवड केलेली असेल आणि समजा एकरी म्हणजे अगदी 12 बाय 8 फुटावरती जशी आम्ही लागवड केलेली आहे, आम्ही आधीची ही जी बाग तुम्हाला दिसते ही बाग आपली 12 बाय 4 फुटावर आहे आणि आपली जी नवीन बाग आहे जी तुम्हाला मी आता व्हिडिओमध्ये दाखवतो आहे ती आपली 12 बाय 8 फुटावरती आपण लागवड केलेली आहे. तर आता शेतकऱ्यांचा प्रश्न येतो की 12 बाय 4, 12 बाय 8 असं का? आमचा अनुभव 12 बाय 4मध्ये अगदी खराब आहे असं नाही, 12 बाय 4 ही लागवडसुद्धा चांगली आहे. पण 12 बाय 4मध्ये जेव्हा झाडं मोठी होतात, म्हणजे 5 वर्षाची 6 वर्षाची जेव्हा बाग होते तेव्हा झाडांची कॅनोपी वाढायला लागते आणि आपल्याला छाटणीचं व्यवस्थापन म्हणजे अगदी वर्षातून 2 वेळा कमी अंतर असेल तर ठेवायला लागतं. कमी अंतर असेल बागेमध्ये तर आपल्याला उत्पन्न नक्कीच चांगलं मिळतं, पण थोडेसे कष्ट वाढतात म्हणून आणि मजूर मिळत नाहीत वगैरे हा सगळा प्रकार सर्वश्रुत आहे. म्हणूनच आपण आपल्या नवीन बागेमध्ये झाडाच्या कॅनोपीला थोडासा वाव मिळावा म्हणून आपण 12 बाय 8 एवढं अंतर प्रेफर केलेलं आहे. तर तुम्ही 12 बाय 8, 12 बाय 4, 12 बाय 6 किंवा अगदी 14 बाय 8, 14 बाय 10 वगैरे असं अंतरसुद्धा सघन पद्धतीसाठी प्रेफर करू शकता. तर केसर ही जी जात आहे ती महाराष्ट्रामध्ये चांगली येते. घाटावरती कोरड्या आणि उष्ण वातावरणात त्याची फळाची साईज आणि गोडी चांगली मिळते. हापूस वगैरे बरीचशी लोकं मला विचारतात की घाटावरती आपण हापूस लावूया का? तर मित्रांनो, ज्या त्या वातावरणात वाढणारी जी ती फळं आहेत आणि किंवा जी ती जात जो तो वाण आहे तर तो वाण त्याच वातावरणात चांगली चव, चांगला आकार आणि चांगली क्वालिटी देतो. म्हणून घाटावरती जर तुम्ही करत असाल तर प्रचलित आहे की केसर ह्या जातीची जी फळं आहेत, फळाची साईज आहे किंवा जी क्वालिटी आहे ती आपल्याला चांगली मिळते.
प्लॅनिंग करताय की आपल्या शेतामध्ये झाडं आता लावायचे आहे, तर माझेच काही मित्र आहेत अगदी जवळचे की त्यांनी JCB वगैरे आणून खड्डे घेतलेले आहेत 2 बाय 3, 3 बाय 2, 3 बाय 3 वगैरे वगैरे. त्यामुळे अगदीच जर आपल्याकडे कातळ आणि काळा दगड वगैरे अशी जर जमीन असेल तर त्याच्यामध्ये आपण 3 बाय 3 फुटाचे खड्डे घेताय आणि माती भरताय वगैरे, खत भरताय, इथपर्यंत ठीक आहे. बट आपली रेग्युलर वहिवाटीची जमीन असेल, आपण वहिवाटीची म्हणजे ज्याच्यामध्ये ऑलरेडी आपण पिकं वगैरे घेतोय, अशी जर जमीन असेल तर अगदी 2-2 3-3 फुटाचे खड्डे घेण्याची गरज नाही मित्रांनो. आम्ही जी आमची लागवड केलेली होती ती इथे तुम्हाला मी दाखवतोय. नांगराच्या साहाय्याने आम्ही दोन्ही साईडला 2 नांगर मारले होते, म्हणजे पलटी मारली होती. त्याने आम्हाला जवळजवळ एक 1.75 ते 2 फुटाचा खड्डा मिळालेला होता, कारण आपली जमीन ही रेग्युलर वहिवाटीची जमीन आहे, पिकाची जमीन आहे. आणि त्या खड्ड्यामध्ये नंतर मजुराच्या सहाय्याने आपण अजून एक अर्धा ते पाऊण फुटाचा खड्डा घेतला होता, म्हणजे सरासरी आपल्याला 2.5 फुटाचा खड्डा मिळालेला आहे. तर ह्याने काय होतं, तुमचा खर्च वाच. ही जी सुद्धा माझी बाग आता तुम्हाला दाखवतो जी 12 बाय 4 फुटावरती आहे, त्याची लागवड सुद्धा आपण अशीच नांगराच्या सहाय्याने चर घेऊन आणि त्याच्यामध्ये मजुराच्या सहाय्याने छोटे खड्डे घेऊन नंतर खतं वगैरे वापरून लागवड केली होती. तुम्ही जर ही बाग आता बघितली तर 5 वर्षाची बाग आहे, खोडाची साईज, झाडाची कॅनोपी वगैरे सगळे अगदी व्यवस्थित आहे. त्यामुळे शेवटी तुमचं बागेचं व्यवस्थापन कसं आहे ह्यावरती सगळं ठरणार आहे. तर सुरुवातीला जास्त खर्चात पडू नका. आपलं ध्यासच हा आहे किंवा आपलं ध्येयच हे आहे की शेतकऱ्यांना मार्गदर्शन असं असावं की जेणेकरून त्यांचा उत्पादन खर्च कमी व्हावा आणि उत्पन्न वाढावं. तर त्या दृष्टीने आपण आता पुढे आंबा लागवड कशी करायची आणि कसं खत व्यवस्थापन, फवारणी व्यवस्थापन करायचं ते पाहूया. तर मित्रांनो, आपण चर घेतला किंवा पलटीच्या साहाय्याने दोन्ही साईडला पलटी मारून घेतली आणि मजुराच्या साहाय्याने आपल्याला जे अंतर ठेवायचं आहे म्हणजे 12 बाय 4, 12 बाय 8 जे काय अंतर ठेवायचं आहे त्याच्यावरती थोडे खड्डे करून घेतले. आता आपल्याला झाडं लावायची आहेत किंवा उद्या आपल्याला झाडं लावायची आहेत, तर आज आपल्याला काय करायचं, त्या खड्ड्यांमध्ये खत टाकून घ्यायचं आहे. आता ह्यामध्ये सुद्धा बरेचसे यूट्यूबर आहेत किंवा अगदी शेतकरी मित्र आहेत, ते सांगतात हे खत टाका, ते खत टाका. मार्केटमध्ये एवढ्या कंपन्यांचा सुळसुळाट झाला आहे की आंब्यासाठी आम्ही हे चांगलं खत देतो, आंब्याचं आमचं स्पेशलाइज खत आहे वगैरे. मित्रांनो, काही करण्याची गरज नाही. नैसर्गिककडे या सुरुवातीला जेव्हा आपण झाडं लावतो तेव्हा एक लक्षात घ्या, झाडांची जी पिशवी असते सहसा ही आता मी जो तुम्हाला आता एक नवीन व्हिडिओ देतोय नर्सरीवरती, त्याच्यावरती मी सविस्तर माहिती दिलेली आहे की झाडांची पिशवीची साईज काय असावी. इथे थोडक्यात सांगतो, तुमची एक सरासरी झाडांची जी पिशवी आहे ती 10 इंचापर्यंत असणार आहे. 10 इंचा जर जे 10 इंच जर आपली पिशवी असेल तर त्याच्यामध्ये जे रूट असतं म्हणजे झाडांची जी मुळे आहे त्याचं कॉयरिंग झालेलं असतं, कारण 1.5 ते 2 वर्ष ती झाडं त्या पिशवीमध्ये असतात. झाडांचं कॉयरिंग झालेलं आहे म्हणजेच काय, एक झाडाला सोटमूळ आहे आणि त्याच्यानंतर आजूबाजूची जी तंतुमय मुळं आहेत ती पिशवीमध्ये पसरलेली आहेत. जेव्हा तुम्ही झाड पिशवी काढून आपल्या शेतामध्ये लावता त्यावेळेला नवीन मुळी फुटायला म्हणजे सफेद मुळी यायला, तर जी सफेद मुळी फुटायला सरासरी 3 ते 4 महिने जातात तुमच्या वातावरणात आल्यानंतर, जर तुमचं व्यवस्थापन व्यवस्थित असेल तर, आणि नंतर तुम्हाला फूट निघायला सुरुवात होते. आता मला सांगा मित्रांनो, एक तर पावसाळी वातावरणात तुम्ही लागवड करताय, त्याच्यानंतर तुम्ही वरखत भरपूर टाकताय शेतामध्ये, झाडं तशी तुमची स्ट्रेसमध्ये असतात कारण ती नवीन वातावरणात आलेले असतात आणि पाऊस जर पडत असेल तर निचरा होऊन जातं खताचा, नवीन मुळी फुटेपर्यंत वरखताचा झाडांना सहसा म्हणजे आमच्या अनुभवानुसार काही फायदा होत नाही. तर मित्रांनो, म्हणून मी सांगतो तुम्हाला उत्पन्न घ्यायचं आहे पण कमी खर्चात, म्हणून लागवडीच्या वेळेला आपल्याला कोणतंही वरखत देण्याची गरज नाही आहे. आमच्या अनुभवातून सांगतो, आम्ही आमच्या आधीच्याही बागेला कोणतंही वरखत लागवडीत दिलं नव्हतं आणि आताही नवीन बाग लावली आहे 2-3 दिवसापूर्वी, तिलाही आम्ही कोणतंही वरखत म्हणजे रासायनिक खत दिलेलं नाही आहे. तर मग आपण काय वापरलं, झाडाची जेव्हा आपल्याला लागवड करायची आहे तेव्हा आपण खड्ड्यांमध्ये प्रति झाड म्हणजे 1 ते 1.25 किलो निंबोळी पेंड आपल्याला मार्केटमध्ये गोदरेज या कंपनीचे वगैरे किंवा तुम्ही कोणती कंपनी प्रेफर कराल, निंबोळी पेंड आपल्याला घेऊन यायचे मार्केटमधून. निंबोळी पेंडीचं जे पोतं 50 किलोचं वगैरे आपल्याला मिळतं, तर प्रति झाड आपल्याला 1.25 किलो ते 1.5 किलो निंबोळी पेंड ठेवायचे. त्याच्याबरोबर जर आपल्याला चांगलं कुजलेलं सेंद्रिय खत असेल, सेंद्रिय म्हणजे शेणखत वगैरे असेल चांगलं कुजलेलं, तर ते एक सरासरी 1 किलो घ्यायचं आहे प्रति झाड. आणि हे जे आहे ते मिक्स करून घ्यायचं सुरुवातीला, निंबोळी पेंड आणि शेणखत. हे मिक्स केल्यानंतर त्याच्यामध्ये आपण ट्रायकोडर्मा आणि सुडोमोनास हे जे जैविक बुरशी येते त्या बुरशी आपण वरती पसरून द्यायचं आणि ते पसरून दिल्यानंतर हे पूर्णपणे मिक्स करून घ्यायचं. हे मिक्स केलं करायचं किंवा याचा पाला करायचा आहे. पाला केल्यानंतर आपल्याला म्हणजे एक सरासरी आपल्याला 1 किलोचं किंवा 50 किलो निंबोळी पेंड, 50 किलो शेणखत किंवा अगदी 70 1 किलो निंबोळी पेंड आणि 50 किलो शेणखत असं प्रमाण घेऊन त्याच्यामध्ये आपल्याला पाला करून घ्यायचं. हे प्रति खड्डा 2 ते 2.5 किलो टाकून द्यायचं आहे. आता हे मिश्रण जेव्हा आपण खड्ड्यामध्ये टाकून घेतो, आपला रोपे लावायच्या आधी 1-2 दिवसात हा प्रकार आपण मजुराच्या सहाय्याने करून घ्यायचा आहे. खड्ड्यामध्ये रोपं टाकून खड्ड्यामध्ये हे खत टाकून घ्यायचं आहे. आता हे खत टाकल्यानंतर आपल्याला जेव्हा आपण झाडं लागवड करणार आहे तेव्हा अजून काय करायचं, तर जेव्हा आपण झाडं लागवड करणार आहे तेव्हा बऱ्याचशा वेळेला शेतकरी मला सांगतात की आम्ही मीठ वापरतो. मित्रांनो, एक लक्षात घ्या, मीठ जे आहे हे क्षार आहेत आणि क्षार जे आहे हे आंब्याची जी मुळे असते, जे तंतुमय मुळे असतात, जे आपलं पोषण जमिनीतून घेतात, त्यांचे छिद्र फार छोटे असतात. तर हे क्षार असतात ते ह्या मुळांवरती जाऊन बसतात आणि झाडाचं इंटेक पूर्णपणे थांबतं आणि झाडं सुकून जातात. त्यामुळे कृपा करून आपण मीठ वगैरे हा प्रकार वापरू नका. तर तुम्हाला हुमणीचा प्रादुर्भाव वाटतोय किंवा अगदी कीड वाटते किंवा जमिनीतली बुरशी वगैरे ह्याचा प्रादुर्भाव होणार असं वाटतंय, तर आपल्याला लागवडीच्या वेळेला काय करायचं आहे, बेनसल्फ किंवा सल्फर. बेनसल्फ हे मार्केटमध्ये मिळतं, 10 किलोची पिशवी वगैरे येते. बेनसल्फ वापरायचं आहे किंवा अगदी साधं सल्फर असेल ते सुद्धा चालेल. आणि त्याच्या व्यतिरिक्त त्याच्यासोबत आपल्याला थायमेट वापरायचं आहे. आता BSC powder वगैरे पहिले यायचं पण ते आता बंद झालं आहे. तर थायमेट कंटेंट असलेलं पावडर मार्केटमध्ये 1-1 किलोच्या पॅकेटमध्ये मिळते. तर ते आपल्याला एक सरासरी एक 50 ते 70 ग्रॅम प्रति झाड हे दोन्ही मिक्स करून घ्या. पाला केला तरी चालेल या दोन्हीचा. आणि 50 ते 70 ग्रॅम म्हणजे सरासरी 100 ते 125 ग्रॅम हे दोन्हीचं मिश्रण प्रति खड्ड्यात आपल्याला लावायच्या वेळेला टाकून घ्यायचं. तर आता आपल्याला लागवड कशी करायची, लागवड करताना सर्वात महत्त्वाची महत्त्वाचा विषय आहे की आपण लागवड जी आहे ती पूर्व पश्चिम म्हणजे उगवत मावळत अशी करणार की कशी करणार. तर मित्रांनो, सहसा एक लक्षात घ्या, तुमच्या शेतामध्ये वाऱ्याचा झोत तो कसा आहे ते जरा पाहून घ्या. वाऱ्याचा जो झोत असेल, हवा आपल्या बागेतून खेळती राहिली पाहिजे किंवा निघून गेली पाहिजे, कारण जर वादळ वगैरे आलं तर झाडं अवरोध होऊन झाडं तुटण्याचा किंवा झाडं खराब होण्याचा किंवा खराब होऊ शकतात. त्यामुळे आपण हवेचा जो झोत बघून आपल्या बागेची आखणी करावी. म्हणजे सहसा आम्ही असं म्हणतो की उगवत मावळत, समजा ही तुमची उगवत मावळत अशी दिशा असेल तर आपल्या झाडाचं जे लाईन आहे, लाईनसुद्धा आपण अशीच ठेवावी, जेणेकरून हवा पास होते तुमची. आणि सहसा जर शक्य झालं तर हवेच्या साईडला आपण थोडेसे डेन्स प्लांट्स असतात किंवा नारळ वगैरे अशी झाडं लावून द्या, जेणेकरून हवेचा जो अवरोध आहे तो तुमच्या बागेमध्ये कमी होईल. नाहीतर झाडं मोडण्याची किंवा खराब होण्याची शक्यताही थोडीशी जास्त असते. तर ही आखणी झाल्यानंतर त्याच्यानंतर जेव्हा आपण खड्डे ऑलरेडी घेतलेले आहेत आणि त्याच्यामध्ये खतं टाकलेली आहेत, तर रोपं आपण खड्ड्याच्या आजूबाजूला ठेवून घ्यायचे आहेत मजुरांच्या साहाय्याने. रोपं आणताना एक लक्षात घ्या, रोपं आणताना सहसा म्हणजे नर्सरीतून जेव्हा रोपं येतात तेव्हा ती थोडीशी व्यवस्थित आणा, कारण रोपांना जर इजा झाली तर त्याच्यामध्ये डिंक्या रोगाचा प्रादुर्भाव होण्याची किंवा अगदी गुच्छा रोगाचा प्रादुर्भाव होण्याची शक्यता असते. तेव्हा मजुराच्या साहाय्याने आपण जेव्हा लागवड करतो तेव्हा जे आपण खत टाकलेलं आहे, खत सहसा आपल्याला खड्ड्यात नाही टाकायचं, खड्ड्याच्या आजूबाजूला आपण टाकलेलं असतं, जी माती आपण परत खड्ड्यामध्ये ढकलणार आहे त्यावरती. तर झाडांची पिशवी फाडून ती जी झाडं आहेत, आपली कलमं आहेत, ती आपण आपल्या खड्ड्यामध्ये ठेवणार आहे. तर ती जेव्हा आपण खड्ड्यामध्ये ठेवतो तेव्हा उगवत मावळत म्हणजे झाडाचं जे समजा असं कलम असतं आणि त्याच्यावरती अशी सायनकांडी असते, तर हे जी कलम आहे हे आपल्याला उगवत मावळत ठेवायचं आहे. आता तुम्ही म्हणाल हे आपल्याला उगवत मावळत का ठेवायचं आहे, कारण मित्रांनो जेव्हा सूर्य जो आहे तुमचा तो असा इकडून इकडे जाणार आहे उगवत मावळतमध्ये, बऱ्याच वेळेला सूर्याचा पूर्ण सूर्यप्रकाश आहे तो खोडावरती पडतो आणि कलम उखलण्याचा शक्यता असते. कलम जर उखललं तर तुमचं रोप पूर्णपणे खराब होतं, कारण त्यामध्ये बुरशीची लागण होते. त्यामुळे जी आपली लागवड जी असणार आहे ते जे आपलं कलम आहे, हे समजा खालचं रूट स्टॉक आहे आणि सायनकांडी आहे आणि हे जे कलम असेल तर हे आपल्याला असं उगवत मावळत ठेवायचं आहे. ठीक आहे. तर हे एकदा तपासून घ्या. जेव्हा आपण मजुराच्या साहाय्याने रोपं लावतो तेव्हा मजुरांना हे सगळं समजावून सांगा आधी. रोप आपल्याला खड्ड्यामध्ये ठेवून घ्यायचे, पिशवी फाडायची आणि त्याच्यानंतर जी खत टाकलेली जी माती आहे ती आपल्याला खड्ड्यामध्ये ढकलून द्यायची. खड्ड्यामध्ये माती ढकलल्यानंतर अगदी हलक्या पायाने ती माती थोडीशी दाबून द्यायची, म्हणजे खाली जर जी पोकळी राहिली असेल तुमच्या पिशवीमध्ये आणि जमिनीतल्या मातीमध्ये जे एकरूप व्हायला हवं त्यामध्ये काही पोकळी असेल तर ती निघून जाईल. हलक्या पायाने ती जमीन दाबून घ्यायची आणि दाबल्यानंतर बाजूला लगेचच झाडाला एक सपोर्ट म्हणून आपल्याला एक छोटी काठी किंवा कांबी लावून द्यायची. कळकाच्या काट्या आजकाल नर्सरीमधून सहसा येतातच, तर ती कांडी लावली तरी चालेल. पण नर्सरीतून येणारी जी कांडी आहे ती झाडाच्या अगदी जवळ असते, त्यामुळे नंतर काय होतं भविष्यात जेव्हा तुम्ही पाणी वगैरे द्यायला सुरुवात करता त्यामुळे वाळवीचा प्रादुर्भाव होऊन आपल्या झाडाची मुळी खराब होण्याची शक्यता असते. त्यामुळे नर्सरीतून जी पिशवीमधली जी कांडी आलेली आहे तीच कांडी वापरली तरी चालेल, पण ती कांडी काढून घ्या. म्हणजे रोपाची लागवड झाल्यानंतर ती कांडी वरती काढा आणि रोपापासून एक 6 ते 7 सेंटीमीटरवरती ती कांडी किंवा ती काठी परत लावून द्या आणि त्याला रोप बांधून घ्या, जेणेकरून वाळवीचा प्रादुर्भाव वगैरे जर काडीवरती, कांडी, कळकाच्या कांडीवरती असेल, काठीवरती असेल तर तो तुमच्या रोपावरती येणार नाही. त्याच्यानंतर आपली रोपं लागून निघतील. आता कालच आमच्या एका पोस्टवरती एका शेतकऱ्याने प्रश्न दिला होता, म्हणजे मी व्हिडिओ शूट करतोय त्याच्या काल, की तुम्ही झाडांना बेड वगैरे तयार करायला हवेत आणि तुम्हाला जर एवढी माहिती आहे, एवढं कळतंय, तर मग तुम्ही चारी करून झाडं खड्ड्यात वगैरे का लावली? तर मित्रांनो, त्याचंही शास्त्रीय कारण मी तुम्हाला सांगतो. बऱ्याच वेळेला काय होतं, जेव्हा आपण झाडं लावतो तर लगेच आपण ठिबक झाडांना जर टाकलं तर ठिबकद्वारे जर आपण ड्रीप इरिगेशन वगैरे किंवा पाणी देणं चालू केलं तर झाडांच्या भोवतीची जी माती आहे ती झाडांच्या मुळाशी किंवा पिशवीतल्या मातीशी लवकर एकरूप होत नाही. त्यामुळे झाडं तयार व्हायला म्हणजे झाडांना फूट घ्यायला वेळ लागतो. त्यामुळे जर तुम्हाला व्यवस्थित बागेची लवकर फूट घ्यायची असेल नवीन बागेची, तर आपण काय करायचं, जी झाडं लावून दिलेली आहेत किंवा जी नवीन लागवड झालेली आहे त्या लागवडीला आपण पाठातून पाणी सोडून द्यायचं, म्हणजे सोड पाणी द्यायचं. बरेचसे तज्ज्ञ सांगतात की झाडांच्या मुळाला किंवा त्या खोडाला वगैरे पाणी लागता कामा नये, तिथून बुरशीचा प्रादुर्भाव वगैरे होतो. मित्रांनो, तसं काही नसतं. नर्सरीतसुद्धा झाडं असतात, त्यांना पाणी दिलं जातं, पिशवीत पाणी सोडतात, मुळाला पाणी लागतं, काही फरक नाही पडत, तसं काही होत नाही. तर तुम्ही सोडपाणी द्या. झाडाची जी माती आहे म्हणजे पिशवीची माती आणि तुमच्या जमिनीतली माती ही सोडपाणी दिल्यानंतर लगेच एकरूप होते आणि झाडांना मुळी फुटायला मदत होते, त्यामुळे तुम्हाला फूटसुद्धा लवकर मिळते. म्हणजे लागवड झाली की एकाच दिवसात तुम्ही लगेच झाडांना पाठाने पाणी सोडून द्या, बुडक्यात सोड पाणी सोडून द्या आणि पूर्णपणे ती झाडं म्हणजे ती पिशवी माती एकत्र येऊ द्या. आता हे तुम्ही पाणी सोडून दिलं त्या आता तुम्हाला कळलं असेल की सुरुवातीला मी जे तुम्हाला चर काढायला सांगितलं किंवा पलटीने नांगराच्या साहाय्याने खड्डा घ्यायला सांगितला, त्याचा उपयोग काय, तर तुम्हाला वेगळा पाट तयार करण्याची गरज नाही, तुम्ही ह्याच्यातूनच पाणी सोडून द्या, मध्ये तुमची झाडं लागलेली आहेत आणि त्याच्यानंतर ती झाडं पूर्णपणे भिजवून घ्या. आता त्याच्यानंतर एक फक्त लागवडीच्या वेळेला लक्षात घ्या, तुम्ही जी झाडं लावणार आहे त्याचं कलम जे आहे म्हणजे तुमचा जमिनीचा जर स्तर हा असेल तर कलम वरती राहावं अशा पातळीवर झाडं लावा. म्हणजे तुम्ही चारे काढले त्यामुळे खड्डा तयार झालाय तर कलम एकदम खोल लावू नका, कारण नंतर काय होतं तो पाट आपण मुजवतो जेव्हा ड्रीप इरिगेशन वगैरे करतो आणि ती कलमं पूर्णपणे जमिनीमध्ये जातात आणि जमिनीमध्ये जर कलम गेलं तर सहसा त्याच्यामध्ये बुरशीची लागण वगैरे होण्याची शक्यता असते. पण तुमचं रोप जर व्यवस्थित असेल, कलम चांगलं एकरूप असेल तर त्याचाही काही प्रॉब्लेम नाही आहे. तर त्याच्यानंतर आता पाणी तुम्ही सोडून दिलं तर आता खत व्यवस्थापन काय करायचं, तर मित्रांनो काही करायची गरज नाही आहे, लगेच अगदी निश्चिंत राहा. पाणी सोडल्यानंतर जेव्हा तुम्ही दुसरं पाणी एक 8 दिवसानंतर बागेला द्याल, त्याच्या वेळेला पाणी सोडण्याच्या आधी बागेला जीवामृत कसं बनवायचं जे बरेचसे व्हिडिओ यूट्यूबवरती आहेत, जीवामृतचं ड्रिंचिंग करून द्या. 1-1 लिटर प्रति झाड, 1 ते 1.5 लिटर प्रति झाड मुळाभोवती ओतून घ्या आणि त्याच्यानंतर पाणी सोडा. हा जर प्रयोग तुम्ही 2 ते 3 वेळा केला तर मी तुम्हाला खात्रीने सांगतो, कोणतंही वरखत न टाकता तुमची बाग एक दीड महिन्यात ते 2 महिन्यात नवीन फुटवा घेईल. अगदीच जर तुम्हाला वाटतंय की नाही आम्हाला वरखत टाकायचंच आहे आणि आम्हाला कोणीतरी सांगितलं आणि त्याच्या मनाची शांती करायचीच आहे, तर अगदी थोड्या प्रमाणात म्हणजे 100-125 ग्रॅम प्रति झाड अशा प्रमाणामध्ये 19 19 19 किंवा 20 20 0 13 हे वापरून घ्या, चालेल. अगदी साधी खतं वापरा, महागात जाऊ नका, खर्च वाचवा, जेणेकरून खर्च कमी आणि उत्पन्न जास्त असा जर आशय तुम्ही ठेवला तरच आंबा शेती तुम्हाला परवडणारी आहे. ह्याच्या व्यतिरिक्त पाण्याचं व्यवस्थापन जे आहे ते 2 ते 3 पाणी तुम्ही सोडपाणी दिलीत किंवा अगदी त्याच्यानंतरही सोडपाणी देत राहिला तरी चालेल. पावसाचं वातावरण असतं त्यामुळे पाऊसही पडतच असतो, तुम्हाला फुटवाही मिळून जाईल. 1.5-1 महिन्यानंतर तुम्ही महिन्या 1.5 महिन्यानंतर किंवा 2 महिन्यानंतर अगदी ड्रीपचं प्लॅनिंग केलं, म्हणजे ड्रीप इरिगेशनचं प्लॅनिंग केलं तरी चालेल. आता ड्रीप जे आहे ते चांगल्या क्वालिटीचं वापरा. जैनची पाईप वगैरे वापरली तर अतिउत्तम, कारण क्वालिटी चांगली येते. म्हणजे मी जैनची जाहिरात करतोय असं नाही, पण आम्ही जैनची पाईप वापरलेली आहे, जैन नेटाफिम वगैरे यांची चांगल्या क्वालिटीची लॅटरल वापरा. 16 mmची लॅटरल वगैरे तुम्ही वापरू शकता. आणि त्या लॅटरलवरती तुम्हाला ड्रिपर ठेवायचा आहे. ड्रिपर जो आहे सहसा आपला तो आउटलाईन ड्रिपर ठेवा. आउटलाईन ड्रिपर 14 ते 16 लिटर डिस्चार्जचा किंवा 12 ते 16 लिटर डिस्चार्जचे जे ड्रिपर येतात ते आपल्याला आउटलाईन ड्रिपर ठेवायचे आहेत. प्रति झाड जर बागेच्या दोन्ही साईडला लगेच ड्रिप टाकायची गरज नाही, एका साईडला टाकलं तरी चालेल ड्रिप एका, कारण झाडं छोटी आहेत, झाडांची पाण्याची गरज जी आहे ती तेवढ्या ड्रिपरने तुमची भागून जाईल. एका साईडला जर तुम्ही ड्रिप टाकलं तर झाडाच्या दोन्ही बाजूला 2 ड्रिपर ठेवा, म्हणजे एक सरासरी मध्ये झाड ठेवून दोन्ही 2 फुटावरती 1.5 ते 2 फुटावरती 2 ड्रिप ठेवा. आणि जर तुम्ही दोन्ही साईडला पाईप टाकत असाल आत्ताच तर तुम्ही मग एक एक ड्रिपर दोन्ही साईडला ठेवलात तरी चालेल प्रति झाड. कारण जनरली कसं आहे की झाड जेव्हा 3 ते 4 वर्षाचं उत्पन्नाला वगैरे येतं तेव्हा आपल्याला डबल पाईप 2 पाईप टाकायलाच लागतात. तुम्हाला सुरुवातीला खर्च परवडत असेल तुम्ही सुरुवातीला टाका, नाहीतर तुम्ही नंतर डबल लॅटरल टाकलीत तरी चालेल. लागवड झाल्यानंतर एक विषय असतो छाटणीचा. बरेचसे नर्सरीवाले आजकाल काय करतायत की रोपं देतानाच वरून छाटणी करून छाट मारून वगैरे देतात. तर मित्रांनो मी तरी सहसा म्हणजे माझ्या अनुभवातून मी तशी रोपं छाटणीवाली वगैरे घेत नाही, मी सरळ खोड असणारीच रोपं निवडतो. आणि एक सहसा 3, 3.5, 4 फूट किंवा 4.5 फुटापर्यंत उंची असावी रोपाची. ती रोपं आपल्या बागेमध्ये एकदा लागवड झाली आणि झाडाला नवीन फूट सुरू झाली की मग तुम्हाला ती छाटणी करायची. छाटणी सहसा तुमची 2.5 ते 3 फुटावरती जमिनीपासून, कारण नंतर काय करता तुम्ही तुमच्या बागेला बेड तयार करता. बेड एक सहसा अर्ध्या फुटाचा 0.75 फुटाचा बेड तयार होतो, तर कारण तुमच्या खोडाची साईज वाढावी म्हणून बेड तयार करणं सुद्धा गरजेचं आहे. तर ते अंतर पकडून एक सरासरी 2.5 ते 3 फुटावरती तुम्हाला जो डोळा असेल झाडाचा मधल्या खोडावरती जे डोळा असतो जिथून फुटवे निघणार आहेत, तर त्याच्यावरती 1 इंच तुम्हाला ती छाटणी करायची. ही जी छाटणी आपण करणार आहे ती अगदी सुरीच्या साहाय्याने वगैरे करू नका, प्रॉपर सिकेटर किंवा कटर येतो त्याच्या साहाय्याने ती छाटणी करा. आणि ती छाटणी केल्यानंतर झाडावरती आपल्याला लगेच फवारणी घ्यायची, साधं बुरशीनाशक आणि साधं कीटकनाशक ह्याची फवारणी घ्यायची आहे. कॉपरची फवारणी वगैरे घेतली तरी चालेल. आणि झाडांची छाटणी करताना जो आपला कटर आहे तो एक 4 ते 5 झाडांची छाटणी केल्यानंतर एकदा बुरशीनाशकातून द्रावणातून बुडवून नंतर कटिंग चालू करा. त्याने काय होतं, एका झाडावरचा डिंक्या किंवा मालफॉर्मेशन गुच्छा वगैरे असेल तर तो दुसऱ्या झाडावरती जात नाही आणि बाग आपली निरोगी राहते. त्या व्यतिरिक्त आंब्याच्या बागेला जी काही खत व्यवस्थापन, फवारणी व्यवस्थापन वगैरे लागतं ते आमचं जे आता नवीन लागवड आहे त्याच्याबरोबर मी जे आम्ही करतोय ते मी रील्सच्या माध्यमातून सहसा माझ्या Krushi Sanjivani या यूट्यूब चॅनलवरती किंवा फेसबुक चॅनलवरती किंवा अगदी व्हॉट्सअप चॅनलवरती मी डिटेल्स देतच असतो. ते फॉलो करत चला, त्याने सुद्धा तुम्हाला पूर्ण माहिती मिळेल. त्या व्यतिरिक्त जर तुमचे काही प्रश्न असतील तर मला कमेंट सेक्शनमध्ये लिहा. व्हिडिओ थोडा मोठा झाला आहे पण तुम्हाला तो नक्की आवडेल आणि पूर्ण माहिती मिळेल. ह्या व्यतिरिक्त रोपं कशी निवडावी आणि रोपांवरती एक वेगळा व्हिडिओ 2-3 दिवसात देतोय, तो सुद्धा तुम्ही बघून घ्या. आणि जर तुम्हाला रोपं आणण्याबद्दल किंवा लागवडीबद्दल काही शंका असतील तर मला कमेंटमध्ये द्या. तुम्हाला रोपं हवी असतील की तुम्हाला लागवड आता करायची आणि रोपं हवी आहेत तरी तुमचा नंबर मला कमेंटमध्ये द्या. मी तुम्हाला जेवढं माझ्याकडून शक्य होईल तेवढी मी मदत करण्याचा प्रयत्न करेन, जेणेकरून चांगली रोपं तुम्हाला मिळतील आणि भविष्यात एक समृद्ध शेतकरी म्हणून, आंबा शेतकरी म्हणून तुमचंसुद्धा नाव नावारूपाला येईल. ह्याबरोबर मी हा व्हिडिओ संपवतो. धन्यवाद.